आज मी तुम्हाला दाखवते गव्हाचे घावण. सुरुवात करूया. आपण घेतोय एक कप गव्हाचं पीठ, ह्यात घेऊया अर्धा कप रवा, एक बारीक चिरलेला कांदा, दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, एक टेबलस्पून आलं लसूण थोडंसं जाडसर वाटून घेतलेलं आहे आणि दोन कांदे, त्याची कांद्याची पात आहे आणि मीठ चवीप्रमाणे. आता आपण आधी हे सगळं मिक्स करून घेऊया. हे तुम्ही प्लेन केले तरी चालतील, ह्याच्यात तुम्ही कोथिंबीर घातली तरी चालेल, पण आज मी पातीचा कांदा वापरलेला आहे. आणि असंच हे छान सगळं मिक्स केलं की आपण ह्यात घेतोय पाणी. अगदी पातळ पण नाही करायचं आणि अगदी घट्ट पण नाही करायचंय, आपल्याला जसं म्हणजे डोसाचं बॅटर असतं तसं करायचंय. अजून थोडं पाणी घालूया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय, गुठळ्या राहून द्यायच्या नाहीयेत, छान असं मिक्स झालं पाहिजे ते. आपण हे मिक्स करतोय तोपर्यंत गॅस सुरू करूया. थोडंसं पाणी घालायचंय. छान मिक्स झालेलं आहे. आता आपण ह्याचे घावण करून घेऊया. म्हणजे बघा ना, हे सगळं साहित्य आपल्या घरी असतं. आपण हे कधी पण म्हणजे मुलं आता शाळेतनं वगैरे आले आणि भूक लागली, संध्याकाळी पाच सहाचा टाइम असेल तर तुम्ही त्यांना नाश्त्याला हे करून देऊ शकतात. आणि गव्हाचं पीठ हे नेहमीच पौष्टिक असतं. थोडंसंच तेल घालायचंय आणि ह्याच्यावर झाकण द्यायचंय आणि हे होऊन द्यायचंय. आपण झाकण जरी ठेवलं असेल तरी आपल्याला बघायला पाहिजे की ते घावण तयार आहे का. एका साईडने तर छान झालेलं आहे, दुसऱ्या साईडने पण करून घ्यायचंय. पुन्हा झाकण देऊया आणि दोन ते तीन मिनिटं वाट बघायची. अशा प्रकारे आपण सगळी गव्हाची घावणे करून घेऊया. बघूया झालंय का? Yes, almost done. आपण हे पलटी करून घेऊया आणि प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि अशा प्रकारे आपण दुसरे पण दोन तीन घावण करून घेणार आहोत. ह्याच्यावर झाकण ठेवायचंय आणि हे गरम गरम खाण्यामध्येच मजा आहे, थंड करून हे खायचं नाही. आपण आता काढून घेऊया आणि अशा प्रकारे आपली घावणे करून झालेली आहेत. गरमागरम घावणे, त्याच्याबरोबर मस्तपैकी टोमॅटो सॉस किंवा हिरवी चटणी. पण हे गरम गरम खाण्यामध्ये जी मजा आहे ना ती खरंच छान लागतं आणि नुसतं चपाती चपाती खाऊन आपल्याला कंटाळा येतो, त्यामुळे तुम्ही नक्की करून बघायचंय.
गव्हाच्या पिठाची पुरणपोळी. चला तर मग आपण त्यासाठी ही मी पाव किलो चणा डाळ घेतली आहे आणि जरा अर्धा तास भिजत ठेवलेली होती, तर त्याच्यात एक कप मी पाणी घातलंय आणि आता आपल्याला ती कुकरमधून शिजवून घ्यायची आहे. आणि कधीही डाळ शिजवताना ना स्टीलच्या भांड्यातच शिजवा, कारण ती खाली चिपकत नाहीये. आता ही डाळ आपण या स्टीलच्या भांड्यात घालूया. आता आपण ह्यात ही अर्धा टीस्पून हळद घालतोय. हे अर्धा टीस्पून आपण तेल घालतोय याच्यात आणि थोडंसं स्वादानुसार आपण मीठ घालूया. हे सगळं मिश्रण आपण आता कुकरला लावून ह्याच्या तीन चार शिट्या काढून घेऊ. गॅस चालू करते मी. डाळ शिजेपर्यंत आपण आता पीठ मळायला घेऊया. तर पहिल्यांदा मी ही चाळणी घेते. हे मी पाव किलो गव्हाचं पीठ घेतलंय आणि जेवढी डाळ घेतली तेवढंच पीठ घ्यायचं, तर त्याप्रमाणे हे पीठ मी पाव किलो घेतलंय आणि थोडासा मी ह्याच्यात मैदा टाकते, दीड टेबलस्पून. हे सगळं आपण चाळून घेऊया. ह्याच्यात आपण जो मैदा घातलाय तो बाइंडिंगसाठी घातलाय. तर हे आपलं चाळून झालेलं आहे पीठ. थोडी मी ही हळद टाकते चिमूटभर. हे खरं ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही घालू शकता, पण थोडासा कलर येतो म्हणून हळद पावडर टाकते. हे आपण आता चांगलं आपलं पोळीचं पीठ आपण भिजवतो ना तसं मळून घेऊया. आता आपल्या चार शिट्या झालेल्या आहेत, तर आता गॅस बंद करू आपण. पीठ पण आपलं होतच आलंय आता. आपण जसं चपातीचं पीठ भिजवून ठेवतो ना तसंच हे भिजवून ठेवायचंय. आता आपलं पीठ मळून झालेलं आहे, तर हे मी आता बोलमध्ये ठेवून एक तासासाठी झाकून ठेवायचंय आपल्याला. कुकर आपला थंड झालाय, आता बघू आपण उघडून डाळ शिजली की नाही ती.
एकदम छान शिजलेली आहे डाळ. तर आता आपण ती काढून घेऊ. ह्या चाळणीत ओतून घेऊया ही, म्हणजे त्यातलं पाणी सगळं निथळून जाईल. पाणी सगळं निथळलेलं आहे. तर आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया. डाळ आपली चांगली शिजली आहे आणि पाणी पण एवढं निथळलेलं नाही, पण एखाद्या वेळ पाणी जास्ती असेल तर तुम्ही कटाची आमटी बनवू शकता. आता ही शिजलेली डाळ आम्ही सॉसपॅनमध्ये मी घेते. हा मी तेवढाच गूळ घेतलेला आहे चिरलेला, तर हा पण आपण डाळीत टाकू. ही थोडी पाववाटीपेक्षा कमी थोडी साखर घेतलेली आहे, ती पण आपण घालूया. आणि आता गॅस चालू करते. साखर घातल्याने पुरणपोळीला एक वेगळीच चव येते आणि म्हणून साखर घालायची असते. आणि आता थोडीशी मी अर्धा टीस्पून वेलची पावडर टाकते आणि त्यात थोडीशी जायफळ पावडर पण मी टाकलेली आहे. गूळ चांगला विरघळला पाहिजे. आपलं पुरण आता तयार होत आलंय. हा चमचा आहे तो असा उभा पुरणात असा उभा राहिला पाहिजे, तर समजायचं की पुरण आपलं तयार झालंय. तर मी आता गॅस बंद करते. आता हे पुरण आपण पुरण यंत्रातून फिरवून घेऊया. तुमच्याकडे जर हे पुरण यंत्र नसेल तर तुम्ही मिक्सरमधून हे काढू शकता. आता हे पुरण आपलं झालेलं आहे. तर आता आपण पोळ्या करायला घेऊ. आता ह्या पुरणात मी अर्धा टीस्पून वेलची पावडर टाकते, कारण थोडी मी मगाशी टाकली होती, पण आता ही अशी घातल्याने ती व्यवस्थित सगळीकडे लागणार. आणि ह्याच्यात जायफळ पावडर पण मी मिक्स केलेली आहे. आता आपलं हे पुरण झालेलं आहे. तर आता आपण पोळी करायला घेऊ. आता हे जे आपण एक तासासाठी पीठ ठेवलेलं होतं मळून, ते आपण परत मळायला घेऊया. आणि त्याकरता हे पाववाटी मी तेल घेतलंय, थोडं पाव टीस्पून मी ह्याच्यात मीठ घालते आणि थोडंसं आपण पाणी घेऊया. हे चांगलं आपण मिक्स करून घेऊ आणि थोडं थोडं हे वापरून आपण हे पीठ मळून घेऊया.
हे असं मळल्याने पीठ एकदम सॉफ्ट होतं आणि त्याला तार सुटते. हे पीठ आपलं असं सॉफ्ट झालं पाहिजे, असं ताणलं की हे तुटलं नाही पाहिजे, म्हणजे समजायचं की हे आपलं पीठ तयार आहे. आपलं पीठ आता हे तयार झालेलं आहे. तर हे आपण आता बॉलमध्ये ठेवू. थोडंसं तेल पाणी टाकू याच्यावर, नाहीतर ते चिकटेल खाली. पुरण आपलं तयार झालेलं आहे. तर आपण आता पोळ्या लाटायला घेऊया. त्यासाठी मी ही तांदळाची पिठी घेतलेली आहे. तर त्याच्यावर लाटल्याने पोळी चांगली लाटली जाते. तर आधी आपण हे गोळे करून घेऊ. ह्याची अशी वाटी करून घेऊया आपण आणि ह्याच्यापेक्षा जरा मोठा आपण पुरणाचा गोळा करून घेऊ. हे आपले गोळे तयार झालेले आहेत. तर आपण आता तवा तापायला ठेवूया. मी गॅस चालू करते आणि तव्यावर आपण थोडंसं ना तेल ब्रश करून घेऊ. तर पोळी लाटायला घेते मी. ही अशी परतवून घेतली मी पोळी, कारण परतवल्याने सगळीकडे पुरण पसरलं जातं. ही पोळी तुम्ही एकदम हलक्या हाताने लाटून घ्या. ही पोळी आपली लाटून झालेली आहे. तर आता ही भाजून घेऊया. पोळी भाजताना आपण थोडंसं त्याच्यावर तेल टाकून घेऊ. दोन्ही बाजूनी तेल टाकून घेऊया. आणि आता आपली पोळी झालेली आहे, ही आपण फोल्ड करून घेऊ.
अशा ह्या गव्हाच्या पिठाच्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत.
आज मी तुम्हाला दाखवते गव्हाच्या पिठाचं धिरडं. धिरड्यासाठी लागणारं मिश्रण बनवून घेऊया. आपण इथे घेऊया पाच पळी गव्हाचं पीठ, एक टेबलस्पून बारीक रवा, एक टेबलस्पून आलं लसूण क्रश, एक टेबलस्पून हिरवी मिरची क्रश केलेली, मीठ चवीप्रमाणे, कोथिंबीर आणि लागेल तेवढं पाणी. आधी थोडंसं घालायचंय, व्यवस्थित मिक्स करायचंय. अजून थोडं पाणी घालायचंय, अजून थोडं पाणी, पातळ झालं पाहिजे थोडंसं, म्हणजे आपण डोसाला करतो त्याप्रमाणे. हे मिक्स करते तोपर्यंत आपण गॅस सुरू करूया आणि तवा तापून द्यायचा थोडासा. थोडंसं तेल टाकूया. तेल तव्यावर पसरून घ्यायचंय. आता एका साईडनी छान होऊन द्यायचंय. हे झालेलं आहे. आता आपण काढून घेऊया आणि अशाच प्रकारचे आपण धिरडे बनवून घेऊया. धिरडं तयार आहे. गॅस बंद करूया. गव्हाचे धिरडं तयार. बघितलं ना किती सोपं आहे आणि सगळे पदार्थ आपल्या घरात असतात, पटकन आपल्याला इन्स्टंट बनवता येतं आणि हे कुरकुरीत मस्त छान लागतात, त्यामुळे तुम्ही बनवायचंय. आज मी तुम्हाला दाखवणार आहे गव्हाच्या पिठाचा डोसा. डोस्याचं बॅटर बनवून घेऊया. आपण इथे घेतले एक कप पाणी आहे आणि त्याच्यामध्ये मी साधारण चार टेबलस्पून मी गूळ घातला होता बारीक चिरून, तो वितळून घेतलेला आहे, तर तो आपण आधी घेऊया. हे मिश्रण घेतलं. त्यानंतर इथे घेऊया आपण दोन टेबलस्पून रवा, मीठ दोन चिमूटभर, आणि आता गव्हाचं पीठ जे जाईल तेवढं आपण घालणार आहोत. कन्सिस्टन्सी बघायची आहे आणि त्याप्रमाणे आपण घालायचंय. आधी थोडं थोडं घालूया.
मिक्स करायच्या, गुठळ्या अजिबात राहून द्यायच्या नाहीये त्याला, म्हणून थोडं थोडं घालायचं आहे. पुन्हा मिक्स करून घेऊया छान. अशा प्रकारे कन्सिस्टन्सी आपल्याला पाहिजे, अशी पटकन असं ते खाली पडलं पाहिजे चमच्यातून. हं? आता आपण काय करूया, हे डोसे जे आहे ते करायला घेऊया. मी गॅस ऑलरेडी चालू केलेला आहे आणि तो सीमवर ठेवलेला आहे आणि फ्राय पॅन घेतलेला आहे. तुम्ही तवा पण घेऊ शकता आणि अजून तुम्हाला ह्याच्यामध्ये जर घालायचं असेल तर तुम्ही one four teaspoon soda bicarb पण घालू शकता. अजून तुम्हाला तुमचा तो जो डोसा आहे तो अजून हलका होईल, पण मी घातलेला नाहीये. आता आपण करायला घेऊया. साजूक तूप घ्यायचं, सगळीकडे पसरून घेऊया. आणि हे छोटे छोटे डोसे करतात, अगदी मोठा नाही करायचा आहे. ह्याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि दोन्ही साईडने छान गोल्डन ब्राऊन होऊन द्यायचंय. छानपैकी झालेलं आहे. आपण हा पलटून घेऊया आणि दुसऱ्या साईडने पण करून घेऊया. आणि अशा प्रकारे मी बाकीचे पण डोसे करून घेते, तोपर्यंत वाट बघूया. गरमागरम गव्हाच्या पिठाचा गोड डोसा तयार आहे. तुम्ही हा करून बघायचा आहे, मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे आणि Ruchkar Mejwaniला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. आज आपण बघूया कशी बनवायची परफेक्ट पुरी. आपण इथे अर्धा किलो गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर आधी आपण दोन टेबलस्पून तेल घालूया, त्यानंतर थोडंसं मीठ, म्हणजे साधारण अर्धा टीस्पून आपण मीठ घेतलेलं आहे. व्यवस्थित जरासं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग पाणी घ्यायचं आहे. पाणी थोडं थोडं घालायचं आहे, कारण आपल्याला हे धड एकदम घट्ट पण नाही मळायचं आहे आणि आपण फुलक्यांना किंवा चपातीला जर थोडंसं मऊ करतो तसंही नाही करायचं, थोडंसं मधलं करायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आहे.
अजून थोडंसं पाणी घ्यायचंय. अगदीच तुम्हाला असं वाटत असेल की किती पाणी घ्यायचं तर काय करा, एक छोटा कप घेऊन बाजूला ठेवा, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की अर्धा किलोला आपल्याला किती पाणी लागणार आहे. मला असं वाटतं सफिशियंट पाणी आपण घातलेलं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये एक टेबलस्पून तेल घालणार आहोत. त्यामुळे काय होतं, तुम्हाला मळायला सोपं जातं, हाताला ते पीठ नंतर चिकटत नाही. तरुण मंडळींना इकडे थोडीशी गडबड होते की पीठ मळायचं म्हटलं की येतं खूप मोठं टेन्शन, जास्त पाणीच पडतंय किंवा कमीच पडतंय. शक्यतो थोडंसं पाणी जास्त पडतं, पण प्रॅक्टिस केली की बरोबर तुम्हाला हे सगळं जमणार आहे. आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. पीठ मळून झालं की पाच मिनिटं असंच ठेवायचं आहे आणि मग आपण पुऱ्या लाटायला घ्यायचे आहेत. आता आपण हे छोटे छोटे गोळे करून घेऊया पुरी लाटण्याकरता आणि त्याच्या अगोदर आपण तेल तापवत ठेवूया, कारण तेल बरोबर तापलेलं असेल ना व्यवस्थित तरच ती पुरी फुगते, नाहीतर ती पुरी फुगत नाही. ही महत्त्वाची टीप. आपण गोळे करूया आणि हे गोळे असे वळून घ्यायचेत व्यवस्थित. अशा प्रकारे आपण सगळे गोळे जे आहेत ते वळून घेतलेले आहेत. आता आपण लाटायला घेऊया. जरा कट करशील. इथे वाटीत तेल ठेवले थोडंसं, हा गोळा घ्यायचा. आता इथे एक महत्त्वाची टीप, आपण जर लाटायला जर पीठ घेतलं तर ते पीठ काय होतं आपल्या तेलामध्ये उतरतं आणि तेल खराब होतं, म्हणून तेल घ्यायचं लाटायला. तर आपण अशा पुऱ्या लाटून घेऊया. आता आपण तेल तापलंय का बघूया. तर आपण काय करूया, थोडंसं पीठ घेऊन टाकून बघूया ह्याच्यात. तेल तापलेलं आहे. जेव्हा आपण पीठ कढईत घालतो तेव्हा ते पटकन वरती येतं, याचा अर्थ तेल मस्त तापलेलं आहे. तेल जर तापलेलं नसेल तर तुम्ही पुरी त्यात घालू नका. आणि पुरीवरती काय करायचं, तेल टाकत जायचं, म्हणजे काय ती पुरी मस्तपैकी छान अशी फुगते. आज मी तुम्हाला गव्हाच्या पिठाचे लाडू दाखवते. आपण तूप गरम करून घेऊया, म्हणजेच वितळून घ्यायचंय. आपण इथे अंदाजे तूप घेतोय. आपण तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर आधी थोडंसंच घालायचं आणि जर लागलं तर तुम्ही पुन्हा थोडंसं तूप घालू शकता.
तूप वितळलेलं आहे. आता आपण यात गव्हाचं पीठ घालूया. तीन कप गव्हाचं पीठ आहे. आणि आता आपण हे खरपूस असं छान सुगंध येईपर्यंत आपल्याला भाजायचंय. त्यासाठी आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं वाट बघायला लागणार आहे. सतत ढवळत राहायचंय आणि वाटलंच तर आपल्याला थोडंसं पुन्हा तूप घालायचंय. गव्हाचं पीठ भाजून झालेलं आहे, रंग बदललेला आहे आणि छान असा सुगंध सुटलेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे थंड होऊन द्यायचंय. साधारण एक वीस ते पंचवीस मिनिटं लागणार आहे. मग आपण ह्याच्यात साखर मिक्स करणार आहोत. मिश्रण थंड झालेलं आहे. आता आपण ह्यात साखर घालणार आहोत. आपण इकडे तीन कप गव्हाचं पीठ घेतलेलं, तर आपण दीड कप पिठी साखर घेतोय. यात आपण घालतोय अर्धा चमचा वेलची पावडर आणि थोडे बारीक चिरलेले बदाम आणि पिस्ता. आता हे मिक्स करायचंय. आता मी हे हाताने मिक्स करते. आता आपण लाडू वळून घेऊया. आपले गव्हाचे लाडू तयार आहेत. आपण ह्याला गार्निश करूया बदाम पिस्त्याने.